नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel.
किवळेगाव स्मशानभूमीतील छताचे अँगल रक्षा विसर्जित करताना खाली पडले. स्मशानभूमी पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी केलेले हे काम सत्तावीस वर्ष झाले तर याची दखल घेतली नाही व किवळे स्मशानभूमी पूर्णपणे आर सी सी आणि वाढती लोकसंख्या पाहता दोन जाळी आत आहे, त्या पाचच्या स्वरूपात व्हावी ही किवळे ग्रामस्थांची मागणी आहे. ही मागणी येत्या पंधरा दिवसात महानगरपालिकेने स्वतः आयुक्त साहेबांनी याची पाहणी करावी. यामध्ये हलगर्जीपणा केल्यास समस्त किवळे ग्रामस्थ येणाऱ्या पितृ पंधरवाड्यात किवळे स्मशानभूमी महानगरपालिकेचे श्राद्ध घालून जलसमाधी आंदोलन केले जाईल. एक किवळे ग्रामस्थ यांच्या वतीने नवनाथ सदाशिव तरस, उपशहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
तर ती किवळे मशानभूमी आहे. मशानभूमीमध्ये आज खरं तर रक्षाविसर्जन कार्यक्रम संपन्न होत होण्यापूर्वी आपल्या ह्या मशानभूमीतील हे गंजलेले अँगल आणि मशानभूमी ही पूर्ण जीर्ण झालेली आहे. प्रशासनाला गेल्या मार्च एंडिंगला किवळे कर संकलन विभागातून भरपूर अशी भरघोस क कर संकलन भरलेला आहे आणि ह्या कर संकलन भरत असताना देखील आमच्या ह्या किवळे मशानभूमीची ही अवस्था आहे. आज जर ही अँगल जर ह्या ह्याच्यामध्ये पडली असती तर किती मोठी जीवितहानी झाली असती. प्रशासनाने याचं ध्यान द्यावं, कारण जेवढा कर तुम्ही आमच्याकडून घेता तेवढ्या कराच्या निमित्ताने आमची ही मशानभूमी खरं तर आर सी सीमध्ये यावी व्हावी अशीच या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. कारण सरकार जर लक्ष देत नसेल तर त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी यांच्या वतीने आम्ही त्या पक्षाच्या वतीने जलसमाधी आंदोलन या ठिकाणी करणार याबद्दल शंका नाही, कारण माणसाचे जीव ह्या त्या डोक्यात घालण्यात काही अर्थ नाही.